दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव जवळील जिंदाल कंपनी आणि शासकीय आश्रमशाळेच्या परिसरातील विहिरीत तेवीस वर्षीय विवाहित महिला आणि तिच्या तीन वर्षीय बालिकेचा मृतदेह आढळला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रियंका नवनाथ दराणे वय तेवीस व देवश्री नवनाथ दराणे वय तीन असे दुर्दैवी मायलेकीचे नाव आहे. दोघीही जवळच असणाऱ्या शेनवड खुर्द येथील रहिवासी आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाला सुरुवात केली आहे. विहिरीला कठाडा नसल्याने जवळ गेलेली बालिका विहिरीत पडल्याने तिला वाचवण्यासाठी आईने धाव घेतली. यामध्ये दोघींचा मृत्यू झाल्याची सर्वत्र चर्चा आहे. भावली धरणात पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच इगतपुरी तालुक्यातून ही दुसरी घटना उघडकीस आल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.